manoj jarange-patil हे सध्या उपोषणाला बसलेले आहेत. मात्र antarvali sarati इथं उपोषणाला बसलेला असताना आजचा त्यांचा या उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि आता manoj jarange यांची प्रकृती खालावल्याचं पाहायला मिळते. मात्र कोणतीही वैद्यकीय सुविधा न घेण्याचं सुद्धा त्यांनी ठरवलेलं आहे. वैद्यकीय उपचार घेण्यास त्यांनी नकार दिल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर 10 फेब्रुवारीपासून manoj jarange-patil हे पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. हे त्यांचं उपोषण चौथ्यांदा ते हे उपोषण सुरू झालेलं आहे. antarvali sarati इथं त्यांनी हे उपोषण सुरू केलेलं आहे आणि आमरण उपोषणाची ही त्यांनी हाक दिलेली आहे. आजचा तिसरा दिवस आहे, मात्र कालपासूनच त्यांची प्रकृती खालावल्याचं पाहायला मिळते आणि डॉक्टरांची सेवा किंवा वैद्यकीय उपचार न घेण्याचं त्यांनी ठरवलंय. त्यामुळे पुन्हा एकदा कुठेतरी राज्य सरकारच्या अडचणी वाढल्या असल्याचं बोललं जात आहे. मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारनं जो अध्यादेश काढला होता त्याचं जोपर्यंत कायद्यात रूपांतर होत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण करणार असा इशारा जरांगे पाटलांनी दिला होता आणि त्यानुसार ते या 10 फेब्रुवारीपासून उपोषणाला बसले आहेत. मात्र या उपोषणामध्ये त्यांनी अद्यापही पाण्याचा एकही थेंब घेतला नाही, अन्नाचा त्याग केलेला आहे आणि त्यामुळेच आता त्यांची प्रकृती खालावताना पाहायला मिळते आणि उपचार घेण्यासाठी सुद्धा ते नकार देत आहेत. त्यामुळे त्यांची प्रकृती अजूनच खालावत असल्याचं बोललं जात आहे. हे जे उपोषण आहे जरांगे पाटलांचं, हे आता त्यांनी चौथ्यांदा हे उपोषण सुरू केलेलं आहे. यापूर्वी सुद्धा त्यांनी अनेकदा उपोषण सुरू केली होती. आमरण उपोषणाचीच याही पूर्वी त्यांनी हाक दिली होती आणि इथं जे antarvali sarati इथं जे उपोषण सध्या सुरू आहे यावेळी त्यांच्या समर्थकांची मोठी गर्दी होताना पाहायला मिळायचं. तसंच आता जो हा चौथ्यांदा ते जे उपोषणाला बसलेत, चौथ्यांदा याही वेळी इथं मोठी इथले जे समाज बांधव आहेत किंवा manoj jarange यांचे जे समर्थक आहेत त्यांची याही वेळेस कुठेतरी गर्दी होताना पाहायला मिळते. मराठवाड्यातल्या अनेक मराठा बांधवांचा त्यांना सपोर्ट मिळताना पाहायला मिळतोय. अनेक नेते राज्यभरातले जे मराठा चळवळीतले आहेत ते त्यांची भेटी गाठी घेत आहेत या दौऱ्यामध्ये. की पण असं जरी असलं तरी कुठेतरी manoj jarange यांची प्रकृती खालावत चालली आहे. अन्न पाण्याचा त्यांनी त्याग केला आहे, ज्याचा परिणाम थेट त्यांच्या शरीरावर होताना पाहायला मिळतोय आणि अशातच आपण कोणतेही वैद्यकीय सुविधा घेणार नाही असं सुद्धा ते बोलताना अशी माहिती आहे. प्रशासनाच्या वतीनं खरं तर त्यांना वैद्यकीय उपचार घेण्यासाठी बोललं जात आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांचं पथक सुद्धा काल तिथं दाखल झाले होते, जिथे manoj jarange हे उपोषण करतायत त्या तिथं दाखल झाले होते. मात्र आपण उपचार घेणार नाही असं म्हणत त्यांनी या अधिकाऱ्यांना नकार दिला आणि त्यांच्या ही जी आता त्यांनी भूमिका घेतली आहे यामुळे सुद्धा कुठेतरी सरकारच्या अडचणी वाढल्याचं पाहायला मिळतंय.
एकीकडे हे उपोषण सुरू आहे आणि दुसरीकडे अजूनही सरकारकडून कोणती पावलं उचलत नसल्याची खंत जरांगे पाटलांकडून व्यक्त होताना पाहायला मिळते. सरकारकडून त्यांचं शिष्टमंडळ अद्यापही चर्चेसाठी आलेलं नाही असं manoj jarange यांनी म्हटलंय, किंवा कोणीही आमच्याशी संपर्क केला नाही असंही manoj jarange यांचं म्हणणं आहे. चर्चा करण्यासाठी सरकारचं शिष्टमंडळ अजूनही आलं नसल्याची ही माहिती आहे. दरम्यान या आंदोलनाची दखल घेत खरं तर मराठा आरक्षणाचा अध्यादेश राज्य सरकारनं काढला होता. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे manoj jarange यांच्या भेटीसाठी आले होते आणि आपल्या हातून त्यांनी manoj jarange यांचं उपोषण सोडलं होतं आणि स्वतःच हा जो आरक्षणासंदर्भातला जो महत्त्वाचा अध्यादेश होता तो स्वतः मुख्यमंत्र्यांनी जरांगेंना दिला होता. त्यानंतर कुठेतरी मराठा समाजामध्ये आनंदाचं वातावरण होतं. मात्र या अध्यादेशाचं जोपर्यंत कायद्यात रूपांतर होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही अशी भूमिका जरांगेंनी घेतली होती. या अध्यादेशावर राज्यभरातून अनेक वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या होत्या. काहींनी तर या अध्यादेशावर शंका उपस्थित केल्या होत्या आणि याच पार्श्वभूमीवर manoj jarange हे सुद्धा ठाम आहेत की जोपर्यंत कायदा होत नाही तोपर्यंत मी हे माझं उपोषण सुरूच ठेवणार आणि त्यानुसारच ते उपोषणाला बसलेले आहेत. मात्र केवळ अध्यादेश काढून चालणार नाहीये. हे अध्यादेश काढून सरकारनं तोंडाला पानं पुसल्याचा आरोप त्यावेळी करण्यात आला होता आणि त्यामुळे जरांगे पाटील हे सुद्धा कुठेतरी आक्रमक होताना पाहायला मिळतात आताही. आणि या अध्यादेशाची ही जी अंमलबजावणी आहे ती 15 दिवसात करा असा इशारा किंवा असा एक अशी मागणी जरांगे पाटलांनी केली होती. मात्र 15 दिवस उलटले तरी सुद्धा कुठल्याही हालचाली नाही आहेत आणि म्हणूनच जरांगे पाटील हे उपोषण करताना पाहायला मिळतात. मात्र त्यातच त्यांची प्रकृती सुद्धा खालावते. त्यामुळे राज्य सरकार आता या सगळ्यावर कोणते पावलं उचलणार, कोणती भूमिका घेणार हे पाहणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असणार आहे.